आहे भावा बहिणींनो, आता आलो बघा घरी. का झाला बघा अवतार आहे का समजा केस बिस समजा घाण गेली डोक्यात.
भाऊ तुम्हाला देऊ का?
बाबा बनवून आलो वगैरे बरं का.
माझा अंगठा काय काय बाजू
हे कुठं जायचं तिकडं जायचे कुठे घरी कोण दाजी दाजी आलतंय का त्याला न्यायला. लय बेकार झाली अवस्था भावा बहिणींनो.
गाव शिकलं बाई पाण्यात भिजवून.
काय डोक्यात काय पडलं या
आमचं शिकला पाण्यात भिजवून खायला बिस्किट.
भाऊ बहिणींनो. सकाळच एक टायले भरले, आता एक टायले भरली तर बरं भरते म्हणलं भरून शिल्लक राहील. मकवान पण काय नाही भावा बहिणींनो, समजा मकवान गेलं. आता बघा आलो घरी तर त्याला म्हणलं होतं मालकाला उडच्याला येतो आम्ही, तर म्हणला काय नको उडच्याला नको काय नको म्हणला. आजच्याच काय म्हणलं असेल ते समजा करून टाका. बाबा मालक येतात येताना वडापाव आणलं दोन, ते ते आणा गेलं तर डिझेल ह्याला ट्रॅक्टरला यानं तो वडापाव आणला सहा वडापाव ते घाला खावा म्हणला लागा म्हणला कामाला जाऊ नका म्हणलं घरी. आता बाबा बोलून तिथं काय त्याला काय बोलाय पण येणार मालकाला, त्याला माना पण येणार नाही बाबा. आता काय आपलं न यायला यायलाच आणि काम केलं बघा भावा बहिणींनो. झाला बघितला गाव तरी काय आहे काय
आता कामाला आता आलाय.
अरे कोण काम होऊन आलो या
सकाळपासून तुला फोन करतोय.
जेवण नव्हतं केलं.
एकूण आमचं बी दवाखान्याचं आज का थांबलोय तुम्हाला सांगते.
ती काय आता जरा दवाखाना बंद झाला बरं का.
बाबा इकडे आता माझ्या वाट वाट बघत तिथं बसले होते.
राजाची वाट बघितली, आव्याची वाट बघितली, कुठं ती पळस देवला देवा हे दवाखाना आहे त्या फंगल इन्फेक्शनचं, ते माझं जखम झाली ना, तर म्हणलं आता आल्या सरशी दवाखान्यात बी जावं. पण हे दोघं बी सकाळी कामाला गेले. आता एक म्हणला मी 1:30 वाजता यायचो आणि एक म्हणला की मी 2 वाजता यायचो या.
टायमिंग सारखं नव्हतं.
हेच होतं बाबा बहिणी होतं काम डबल कामाला लागलं.
आणि आता हे ना थोरल्या ना आता चिठी बघितली तर 3 वाजता दवाखाना बंद व्हायचा. मग झाला दवाखाना बंद, आणि काय करायचं मग आता?
आता
आणि त्यात तुम्हाला सांगते पोरग इतकं जे रडत जे होतं पडलेलं, पोरग मैदाळ रडत होतं. मग पिंकी बी मला म्हणली की थांबा योग्यता आजचे दिवस. ती तर मला म्हणते तशी थांबा तुम्ही, माझं कसं व्हायचं पोरग. तर म्हणलं की आता घरचा बी पसारा काढायचा भाऊ बहिणींनो.
काढलं की त्या दिवशीच काल.
माझ्या तिकडचा ना
हां
त्यात काय काय जणांना माझ्या नांदण्याचं लय हे पडतं, प्रश्न पडतो, तर एवढं टेन्शन घेत जाऊ नका.
तिकडचा पसारा राहिला काढायचा.
आम्ही माझ्या परीनं नांदते जसं नांदायचं तसं तुम्ही तुमच्याकडे द्या लक्ष होय, तुमच्या पुरींकडं किंवा तुमच्याकडं. ते कसं असतं माहिती आहे का, स्वतःच्या स्वतःच्या आगे किती हे असतात ती बघत नाही, पण दुसऱ्याला ज्ञान शिकवायला लय येते ते काही लोक. माझ्या सर्दी खोकल्यानं माझा गळा बे बसलेला आहे.
कसा कसा बसलाय सर्दी खोकला.
कशामुळे गळा बसलाय माहिती आहे का? द्राक्षी. राजानं काल द्राक्षी आणली आणि ते मायरीनं फ्रीजमध्ये ठेवलेल्या द्राक्षी जी दिली खायला, ते द्राक्षीनं चांगलाच कार्यक्रम केला.
कसा बसला असा बोलता येत नाही ते.
कसा बसलाय कसा
बोलाय नाही काय
आर कसा बसलाय ना माझा.
ते पाणी गरम मिठाच्या गोळ्या करायच्या.
बघ गोळा का ते तसला गोळा आहे माझ्याकडे तसला बारका.
हा? राजा 25 लिटर दूध कुणाचं आणलं होतं रे किटलीत? कुठल्या गाईचं आणलं होतं? हे लावले काय डेअरीला?
आता मला काय माहिती.
पाणी तेवढं.
हे खाजावतंय माझा आव्या, आता टूप लावते त्याला हाय ते.
हो, ते औषध लावते गोळे खा.
बाबा बनवून ते आईच्या आकाच्या पायाचं लय बेकार झालं या.
ती लवकर
लय बेकार झालंय. आता तिथं दवाखाना माहित मी 550 दवाखाना केलं. इथं तुम्ही दोघं भाऊ भाऊ म्हणली की पळस देवला लय भारी आहे. पिंकी बी म्हणली, ही पण म्हणली, कारण की त्यांचं बरं झालंय ना, बरं होतंय ना.
बरोबर आहे आता, पण आम्हाला कामला आम्ही कामाला गेलेलो भावा बहिणींनो.
पण आता आव्या आला दीड पार करून आणि राजाला पण उशीर झाला. राजा आला 2 2:30 वाजता चांगला आहे का नाही?
उशीर झाला दोघाला काम यायला, त्याच्यामुळे आता काय टायमिंग हा एक सारखं नव्हतं, आग मागं टायमिंग होत आहे दोघांचं.
आता मागाशी लवकर आला असतो.
आता पोरग, अरे पोरग पडलं बाबा सकाळी.
काय कुठनं पडलं?
काय सांगायचंय तुला, झोपलं होतं खाली, झोपलं होतं, उठून बघाय पडलं ते डोक्यावर पडलं असं, टेपला तेच पडलं.
घसरलं का काय झालं का? घसरलं घसरलं.
मैदा रडत होतं पोरग.
पोरकं बी बसत नाही.
हा, त्याला उठून पळायचंय लवकरच.
लहान बाळ आहे त्याला कसं आहे.
आता म्हणा पळचेल
नानाच्या पप्पाच्या मागं तुरु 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 पळायचंय त्याला. गाडी चक्रा आला, गाडी चक्रा आला. काय सांगायचंय अयो.
काय बाबा बनवून लवकर आलो असतो, पण आता काय ते मालकाने डबल म्हणला तो थोडं म्हणला तेवढं मोका ठेवू नका. तेवढा मोका त्यानं लावलं तोडायला आम्हाला, आणि काय काय मग करायचं आता? त्याला नाही पण म्हणता येणार काय, त्याला म्हणता येणार भावा बहिणींनो. काम लाग सांगाल ते करावं लागतंय हो दाजी.
हो, काम लागतंच कराय, आम्ही करावं लागतं, काम कशा पर्याय काय.
हप्ता भावा बनवून गाड्या हप्ता आलेला आहे, हप्ता आता आलाय भावा बहिणीनं. आता इकडं तिकडं जाऊन आपल्याला म्हणजे माझं जमल का कुठे बी जाऊन? तर घर बसून पे कोण देत जाऊ द्यायचं या हप्त्याला पैसे पाणी भावा बहिणीनं.
नाही, बरोबर हो. नाही नाही, काम करावं लागणार.
तर का आता लागतंय म्हणून काम बरं आहे भावा बहिणींनो. आता असला लागला उन्हाळ्याला, कडक उन्हाळा लागेल, मग कुठं काम नाही, काय नाही, काय नाही, काय नका बघावं लागलं, बघावंच लाग मला लागेल भावा बहिणींनो. दार धरावं लागेल, कुठं कुठाचे काय करावं लागेल. कसं जसं जमत नाही बरं का मला दारे धरायला, पण समजा शिकायचं बा भावा बहिणींनो काम. या एका कामावर हात ठेवून नाही चालत भावा बहिणींनो. भावा बहिणींनो काय चाललंय हे होतायचं का?
हे पण हे गावांची त्याला घेतलेलं टिप मारून जे आण म्हटलं बाबाला, तर बाबाला तुम्हाला नुसती साईड टिपच मारून आणली होती त्यानं. हाय असं बाय कसं दिसतंय आबळांग गबळांग आबरा बाबरा बाबा छोटो.
आता काय भाऊ बहिणी काय म्हणली, तेवढं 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 मग टप मारले मारून आण. मला काय माहिती ना ते कोण केलेली.
अरे तेवढं नव्हतं, तुला मी फुकाली करून दिली तिथं लालग्या गावावर बाहेर.
तिथं गेलो बाबा बनवून त्या बायला म्हणलं तेवढं टासून द्या, तिनं टासून दिलं. ती काय म्हणली पण इथं काय इथं कोण केली बाबा, इथं इथं काय त्याचं काय करायचंय का, काय काय करायचंय का, ते पण तसं काय म्हणले नाही. तिनं नुसतं बघितलं असलं आणि त्यानं टाकून दिलं आलो घे मला काय माहिती काय त्याला करायचं काय नाही ते.
यो म्हातारा बनवला.
बाबा बनवून डोकं लय बेकार झालं हा.
कुठं बसते का?
काय त्या सदराला गोंड बसवली का?
त्या शर्टाला कुठे बसवले
नाही केला का कोणी बघा.
बघ काय आलं मग बाबा बोलून कपडे पण नाही घालाय बरं का. आता हेच कपडे घालतोय, चांगलं चांगलं काम करतोय. कपडे घ्यावे म्हणलं पण आता काय हप्त्याचं काय सोडणार आपल्याला, म्हणजे मला या हप्त्यामुळे बाबा बनवून काय एवढं सुचत नाही.
माझ्या बच्चीला अंगठ्यावर.
तर मारून घातला बघा काय.
बाहेरला सुद्धा ढिला येतो ड्रेस, बाब्याचे कपडे.
तिला बसतं ते का?
ढिला येते तिला सुद्धा.
दाजी आलं तर नाही आकाला काल, पण आता बघू दवाखाना जायचं म्हणते या. आता बाबा पण आता
जायचं होतं दवाखाना पण 3 वाजता राजा म्हणला 3 वाजता बरोबर.
काय मी कुठे वेळ जातो?
बाबा पण काय त्या माकडून उचलून उचलून काय तर हात काय दुखतंय काय दुखतंय झालं काय माहिती. बाबा असलं बाबा बनून एक मकवान म्हणजे असलंच लय झाडं होतं राव.
तोडून म्हणजे तुम्ही तोडायचं आणि तुम्ही ह्यात हे करून आणायचं का?
मग काय आम्ही तोडायचं, मकवान उचलायचं, तिथं मशीन आहे, मशीन पशीन टाकायचं.
हा. हम्म. हम्म.
मग तिथं तिथं दोघं जण तिथं असते ते आत घालाय मकवान.
होय.
मग ते मकवान झाल्यावर कुठे ते झाल्यावर ते टायली त्यांच्याकडे जाऊन ते भरायचं बोत.
बाई.
वरण पाटा पाटानं टाकायचं खाली त्या पिशवीत.
हम्म.
तो नाही केलं दुसरं काम.
ते मला म्हणला तू आज जा मांडत, तुझं म्हणला वजन तुझं नाही म्हणला.
कुठे मशीन भुगा करते भुगा.
ते म्हणलं खाली चिपून म्हणलं बसल. तर म्हणलं मी काय जात नाही टाकतो म्हणलं. तर त्याला म्हणलं आज जात नाही म्हणलं मी अजिबात. आतल्या काम नसतो गेल्यावर तिकडं सर तिकडं कोपरा शिंबलाय, हे झालं ते झालंय, नेटना झालं, गुडीबिडी पडले की लगेच बोलता येते फडक्यानं.
होय.
मग काय त्यांच्या बोलण्यापेक्षा भाऊ बनवून मी काय म्हणलं, म्हणलं वरचं जावं आपलं त्याच्यावर टाईल म्हणजे वर कुठे केलेली त्याच्यावर जावं, टाकव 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 नाही त्याच्यात पाट्या बाराच्या टपाट टाकायला भावा बहिणींना.
हम्म. हम्म. अरे त्या राजा बरोबर छटाय गेला तर तुला सांगते 7:30 वाजता जाऊन 1.5 लाख दोन जाऊ दे की म्हणतोय ती, एवढं ते महिनाभर समजून घ्यायला येईल, पण तुला सांगते महिनाभर एकदा ट्रेन झाल्यावर तुला सांगते असलं गदाळे काम करायची तुला गरजच काय नाही.
म्हणजे ते गड जायचं पुढं मी राहायचो माग.
बारक्या बागा पेरूच्या बागा आहे त्या डाळिंबाच्या बागा आहे त्या जायचं छटायला.
लोक आता उन्हाळ्यापर्यंत नाही तर उन्हाळ्यात
चांगलं आपलं जर तुला सांगते चांगलं करून घ्यायचं असलं का ना तर तू कुणी दोन शिव्या दिल्या असलं तर तुला सांगते ते ऐकून घ्यायचे असतं तर बाबा.
नको कप कापले
होय तुला मी म्हणते महिनाभर त्रास होईल, पण एकदा ती छटाई शिकला त्याची लाईफच सेटल होईल का हे.
तो म्हातारा बरोबर आहे.
आगवा लागले बाबा बनून नागाची.
आणि 12 महिने 18 काळ काम कसं बी
आम्हाला हो पूर्ण आहे पावसाळी.
चांगलं 7-8 दिवस काम केलं तर तुला सांगते गाडीचा हप्ता तुझा तयार.
माझ्या तर म्हणायला जावं होतं त्यांच्यावर छटायला.
भाऊ अशाला सांगून जमलं ते, आता तू सांगायचं राहिली.
कोण?
मला काय म्हणजे डोक्यात काय ते अजिबात बसत नाही भाऊ बहीण.
अरे डोक्यात तुला सांगते, माणसाच्या लगे लगे नाही बसत कुठलं, पण तुला सांगते तू साधारणपणे का नाही एक 4-8 दिवस तू गेला का नाही, लगातार गेला का नाही तुझ्या कामावर, मग हळूहळू हळूहळू तुझ्या डोक्यात बसणार कसं कट मारायचं काय करायचं तुझ्या डोक्यात बसल. आणि एकदा डोक्यात बसलं का नाही विषय, फक्त तुला महिनाभर त्रास होईल.
एवढा फरक आहे बरोबर.
भगवान ते त्या का नाही ते कटर असतो कातर, सारखं दाबावं लागतं खटा खटा
श्रीकृष्ण म्हणजे साहेब.
हो मग
खटा, आणि त्या हात हात सुटतो त्यांनी कातरानं सारखं करायला.
ते फक्त सवय लागतो परत. आता समाधीच काम करतोय, हे राजाचेच काम करतोय, ते काम आपल्या इथं सगळं सगळे बाबा ते करते, तुला आपल्याला करायला काय हरकत नाही.
बाबा बोलणार मग कसं व्हायला लागलं, आता करतो आंघोळ झाला तर त्या मकाने ह्याने लय बेकार होतंय.
जा आंघोळ करत आणि जेवता जेवला नव्हता वाटत दोन दोन वडापाव.
ती कुस ती कुस चावते
तसं तर सगळे त्याला जेव पिंकी म्हणली होती की खा भाऊजी.
आज चालतोय मग आता मकवान पण काय करायचं, करावं लागतंय काम.
ती कुस असते कुस कुस चावते.
कसं या चालतो त्या
जेवण करून गेल्यावर काम होत नाही ना.
कामच नाही काय होतं ती पोटात टेबाळतं जेवण का मुरकत नाही तरी बी हे दोघं जायचे पुढं पाता घेऊन त्यांच्या माझ्या निवताला म्हणत पुढं आडवं यायची तरी एखादा असं कोणी आडवं बेडवं येत नाही म्हणले एखादं काय म्हणतात ते जाऊ दे बाबा, आपण आपलं काय ह्याला करायचं आपलं आपलं आपलं
होय ना. हा हा होय ना. ते नवीन असल्यावर तसं नसतं, नवीन असल्यानंतर सांभाळून घ्यावं लागतं रे. आणि ते उक्त घेतलेले असतात काय काय कामाला त्यांनी, काम टायमाला असा असतो विषय ते.
काम होतं बरं का बाबा बहीण, पण काय होतं आता आता ते जातात पुढं, त्यांना सगळं काम आहे, दूध काम करते ती, त्यांना हात ह्यांना लय असतो बाबा बनवून तसलं कामात. आता मी मध्ये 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 आता माझं एक म्हणजे 4, 5, 20 म्हणजे असं ते वाप्यात ते राहिलं असतं मकवानी, मग ते आडवे येतात ते मला घेऊ लागते ते.
पण तसंच आहे बॅड तुला शिकवतो बायलावर त्रास होईल नाही का?
त्याला कोई कुठे शिकला बांधायला किती
मग आता बाबा बनवू शकू तर कुठे बाबा येते बरं का, येते आहे पण पाहता चालत नाही पटापटा कुठे मध्ये.
बाहेर तर तुझं झालं ते उक्त असल्या आहे का नाही, उक्त असला का नाही तुझे 300 होते की येळायचे, परत दुसऱ्या दिवशी 400 होईल, परत 500 होईल, असं हात चालत पण छटाई बी शिकला का नाही तू तर साधारणपणे महिनाभर तुला सांगतो तुला स्वतःला हे होईल.
एक आठवडा होईल का? एक आठवडा ताप होईल.
बाबा केस पण नका किती फेकलं ते का काय सवड भेटा नाही. आता केस कापतो बाबा बहिणींनो, लय वाढलं ते केस कापून येतो.
पाय नुसता ठास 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 करतोय.
काय बी बसलं डोक्यात बसलं.
माहित नाही ना, मग थांबलो असतो का आपण? दवाखाना माहित नाही आपल्याला.
दवाखाना मला बी नाही माहिती पडतं, ते मला ते माहिती आहे त्यातलं फुल.
गेलो नाही कधी आपण तिथं.
बाबा बाबा बनवते माकडा तसलं ते वर्षाच असतो ना तोरंब्या, ते डोक्यात पडते त्या माका तोडलं लगेच मोडते, माता मोडते माकवान ती. एक पण वाळायला बरं का, हिरवं हिरवं होतं, हिरवं गार.
जा कर शॅम्पू लावत चांगलं.
बाबा आता करतो आंघोळ मस्त फ्रेश होतो आता.
आंघोळ कर, हातपाय धुवून.
पण आता आंघोळ करावी लागेल.
आंघोळ कर, इथं घरात नको सही करू.
ड्रेस चेंज कर.
आता उचलून टिपट टेपा लावावं लागेल कामाचं.
आणि ते कपडे धुवायला टाक तिकडं.
आमचं साहेब बाबा बोलेन सकाळपासून मला येतोय पण मिस्टर ते म्हणतोय झालं का नाही तुझं काम? म्हणलं थांबला का थोडं राहिलंय. संध्याकाळी त्याला पण लावतो आज, त्याला म्हणतो उद्या उद्याला नाही येत काम.
सगळं राहील पण गाड्याचा हप्ता हे राहील का?
मग काय बाबा बनवून गाडी साफसाठी तर काय आता रे जास्त पैसा असला भाव बनवून मग तेवढं तेवढं काय बी करता आणायला होतं लागतं. पण आता काय आता हप्त्याचे म्हणजे हप्त्याचं मला करावं लागेल आहे आता. काम कसं आहे नाही आहे नाही आहे नाही तसं बी आहे. मग आता 4 दिवस भरला ना भावा बहिणींनो, हप्ता जातोय गाडीचा. मग मग आता काय 1-2 दिवस राहताना खाली काम करून मग माळवं तर काय ना काय आणावं लागेल घरात माळवं बिळवं काय. चला आता करतो आंघोळ. तुम्ही जेवला का?
आम्ही सकाळीच.
काय जेवण झालं?
काय बोल. सकाळी
तुलाच फोन केलता किती वेळ?
आंघोळ कर.
सकाळ जेवायचं मला जेव वाट जेवल्यावर काम होतात नाही तिथं, असं होतं. बांधकामावर काय ना, बांधकाम जर गेला ना जेवलं चालतं, पण हे काम नाही जेवण जमत.
वापरायचं असतं ना पण.
हा.
सकाळी वाकायचं टाईम.
पण थोडं तर खाऊन जायचं ना, सगळं उपाशी पोटीस फार मोकळं म्हणल्यावर कसं व्हायचं?
झालं तिथलं काम आता बघू.
जाऊ दे, जा कर आंघोळ.